पेपर पॅटर्न काढणं अवघड जाते, त्यामुळे विकत पेपर पॅटर्न घेतले जात आहेत आणि पाहिजे तशी फिनिशिंग आपल्या ब्लाऊजला येत नाहीये. फक्त तीन मिनिटांमध्ये पेपर पॅटर्न कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तेही अडतीस साईजचं प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न. याच्यामध्ये आपण कशा पद्धतीने फॉर्म्युला यूज करायचा आहे, त्याच्यानंतर पफ कसा क्रिएट करायचा आहे, हे सर्व काही वेग अगदी डिटेलमध्ये शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवर मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, जर तुम्ही चॅनलवरती नवीन आलेले आहात तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या अगोदर, त्याच्या बाजूचं बेल आयकॉन प्रेस पण करून घ्या, जेणेकरून असेच जे काही नवनवीन टॉपिकचे व्हिडिओज आहेत त्याचं नोटिफिकेशन आणि अजून एक हंड्रेड डेज चॅलेंजचे जे काही व्हिडिओज आहेत त्याचं पण नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. हंड्रेड डेज चॅलेंज पण आहे आपलं, रोज रात्री नऊ वाजता आपल्या ह्या चॅनलवरती व्हिडिओज येत असतात. तुम्ही नक्की आपलं चॅनल जे आहे ते चेक करू शकता. याच्यामध्ये आपण फॅशन डिझायनिंगचे अगदी डिटेलमध्ये सर्व काही माहिती मिळवून घेणार आहोत. ठीक आहे, म्हणजे कटिंग कसं करायचं आहे, स्टिचिंग कसं करायचं आहे, हे सगळं काही आपण समजून घेणार आहोत. तर चला, जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओकडे वळणार आहोत. अडतीस इंच साईजचं जे प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न आहे ते कसं काढायचं आहे ते आता लगेच बघूया. तर बघा मैत्रिणींनो, अडतीस इंच साईजसाठी मी इथे मेजरमेंट घेतलं आहे. हे जे मेजरमेंट आहे हे संपूर्ण मी बॉडीवरून घेतलेलं आहे. इथे उंची आहे पंधराची, घडी म्हणजे छाती आहे आपली अडतीसची, याच्यावरून आपण घडी काढणार आहोत. कमरघेर चौतीस इंच आहे, पुढचा गळा साडेसहा, मागचा गळा साडेनऊ इंच आहे, बाही आहे आपली पाच इंचाची आणि दंडघेर आहे तेरा इंचाचं. इथे शोल्डर राहिलेला आहे तर शोल्डर पण आहे आपलं चौदा इंचाचं. आता ह्यानुसार आपल्याला पेपर पॅटर्न कसं काढायचं आहे ते बघायचं आहे. मी इथे तुम्हाला मागचा आणि पुढचा दोन्ही बाजूचे पेपर पॅटर्न कसे काढायचे आहे ते शिकवणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी इथे घेतलेला आहे डबल फोल्ड पेपर. हे बघा, हे डबल फोल्ड पेपर मी इथे घेतलेला आहे. त्याच्यानंतर याला मी काय करणार आहे, इथे उंची घेणार आहे. इथे उंची घ्यायची आहे, पंधराची उंची आहे आपली, पंधरा अधिक एक इंच करायची आहे, म्हणजे इथे सोळा इंच येणार आहे. उंची थोडीशी जास्त आहे बघा, लक्षात घ्या. त्याच्यानंतर इथे आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे अशी. त्यानंतर आपण शोल्डर घेणार आहोत. चौदा इंचाचं शोल्डर आहे तर चौदाचे मी हाफ करणार आहे आणि हाफ मधून मी दीड इंच मायनस करणार आहे, म्हणजे इथे साडेपाच इंचाचं मी शोल्डर घेणार आहे. त्यानंतर मुंड्याचं सूत्र सांगते बघा. अडतीस इंच चेस्ट आहे, अडतीस भागिले सहा करायचे आहे, उत्तर येणार आहे सहा पॉईंट तीन, त्याच्यामध्ये प्लस करायचे आहे पॉईंट फिफ्टी, आपलं उत्तर येत आहे सहा पॉईंट आठ, म्हणजे साडेसहा आणि वरती तीन रेषा असं आपण इथे मुंडा घेणार आहोत. तर इथे घेतला आहे मी साडेसहा, एक दोन तीन, म्हणजे साधारणपणे पावणे सातचा आपला मुंडा येतोय. इथे साडेपाच घेतलेले आहे तर इथे पण आपल्याला साडेपाचच घ्यायचे आहे. हे असे.
आणि मग त्याच्यानंतर ही जी लाईन आहे ही अशी आखून घ्यायची आहे, इथून ही वरती आखली. ठीक आहे, त्याच्यानंतर काय करणार आहोत आपण, घडी घेणार आहोत. तर अडतीस भागिले चार करायचे आहेत. अडतीसचा चौथा भाग येतो आपला साडेनऊ आणि मग मी इथे घडी घेणार आहे ही अशी. त्यानंतर कमरघेरकडे वळूया. कमरघेर आहे आपलं चौतीस इंच, चौतीसचा चौथा भाग येणार आहे आपला इथे साडेआठ इंच. इथे साडेआठ घेतले, त्याच्या पुढे घेणार आहे मी अडीच इंच. ठीक आहे, त्याच्यानंतर इथून पुढे घ्यायचे आहेत आपल्याला दीड इंच मार्जिन. लाईन आखून घ्यायची आहे. ही लाईन इथे आखून घेतली आहे, ही पण लाईन इथे मी आखून घेत आहे. त्याच्यानंतर ही जी लाईन आहे ही कमी पडली आहे ना, हिला मी व्यवस्थित करून घेत आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला अर्धा इंच घ्यायचे आहेत आतमध्ये. शोल्डर उतार द्यायचा आहे अर्धा इंचाचा, हा असा. त्यानंतर घेणार आहोत आपण इथून अडीच इंच, ही आपली गळ्याची रुंदी असणार आहे. पुढचा गळा आहे साडेसहा इंच, खाली पण गळ्याची रुंदी घेणार आहोत अडीच इंच, ही अशा पद्धतीने. आणि मग हे असं, आणि इथून गळ्याची रुंदी आपण एवढी घेतली आहे. आणि आता इथे मी गळ्याला आकार देत आहे. त्याच्यानंतर इथून घेणार आहे मी एक इंच आतमध्ये, सॉरी बाहेरच्या बाजूला, आणि त्याच्या बाहेरच्या बाजूला पाऊण इंच घेणार आहे. म्हणजे इथून एक घेतले आणि इथून पाऊण इंच घेतले आहे. आतला आकार आतल्या रेषेला द्यायचा आहे, बाहेरचा आकार बाहेरच्या रेषेला द्यायचा आहे. ठीक आहे, आता यायचं आहे आपल्याला टक्सकडे वळायचं आहे. तर आपल्याला प्रिन्सेस कटसाठी टक्स किती अंतराचा पाहिजे, तर एक सिंपल ट्रिक सांगते तुम्हाला. अडतीस इंच चेस्ट आहे, बस अडतीस आलेले आहेत ना, तर याच्यामध्ये काय करायचं आहे, तीन पॉईंट आठ घ्यायचे, म्हणजे दहावा भाग आपला निघून जातोय. ठीक आहे, कॅल्सी यूज करण्याची गरज नाही. आता इथे मी घेणार आहे तीन पॉईंट आठ, याच्यामध्ये मी प्लस करणार आहे हाफ इंच. ठीक आहे, तर आपण कॅल्सी यूज करूया त्याच्यासाठी. जर तुम्हाला डायरेक्टली करता आलं तर तसं पण करू शकताय. तीन पॉईंट आठ अधिक पॉईंट फिफ्टी केल्यानंतर इथं उत्तर येतं आहे आपलं चार पॉईंट तीन, म्हणजे साधारण साडेचार इंच पकडूया. ओके, किंवा सव्वा चार, सव्वा चार घेऊया. इथून घेतले आहेत सव्वा चार, जे इथे सव्वा चार घेतले तर इथे पण आपण सव्वा चारच घेणार आहोत. लाईन इथे अशी मारून घेणार आहोत. त्याच्यानंतर पफ व्यवस्थित येण्यासाठी इथे अडीच इंच घ्यायचे आहे. इथे अडीच घेतले तर इथे पण मी अडीचच घेणार आहे. ओके, त्याच्यानंतर बघा इथे मी एक इंच घेणार आहे आणि इथे पण एक इंच घेणार आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला ही जी रेषा आहे ही अशी वाढून घ्यायची आहे. ही रेषा आपल्याला इथे अशी वाढून घ्यायची आहे. ही रेषा मी इथे मारून घेणार आहे अशी, ही मी इथे जॉईन केली आहे आणि ही जी रेषा आहे ती आपल्याला इथे जॉईन करायची आहे. त्या अगोदर इथे आपला पाऊण इंच घ्यायचा बाकी आहे, तो आपण घेऊन घेणार आहोत.
तर बघा इथे मी पाऊण इंच घेत आहे आणि याला मी अशी मार्किंग करून घेत आहे. इथे ही मार्किंग करून झाली आहे. आता काय करणार आहे मी, इथून सुरुवात करणार आहे ही अशी, आणि ही लाईन इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. ही अशी झाली. ठीक आहे. आता इथून हा असा आकार देणार आहे. हा आकार दिल्यानंतर काय करायचं आहे, पेपर आपला उभा ठेवायचा आहे आणि मग इथून अशा पद्धतीने आपल्याला प्रिन्सेस कटचा आकार द्यायचा आहे. आता कटिंग करून घेऊया. मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे पॅटर्न काढण्याची. विकत पेपर पॅटर्न घेतल्यानंतर आपली जी काही फिटिंग असते ना ती अजिबात बरोबर येत नाहीये आणि एकदा का आपण ते पेपर पॅटर्न यूज केले तर पुन्हा पुन्हा यूज नाही करू शकत, कारण की आपली जी तब्येत आहे ना तिच्यामध्ये थोडाफार बदल होत असतो, बॉडीमध्ये चेंजेस होत असतात, कमी जास्त होत असते. तर त्याच्यामुळे प्रत्येक वेळेस आपण जर का पेपर पॅटर्न काढून जर का आपण ब्लाऊज जे आहे ते स्टिचिंग केलं ना तर त्याची जी फिटिंग आहे ना ती एकदम परफेक्ट येणार आहे. तर त्याच्यामुळे स्वतःचे पेपर पॅटर्न काढायला शिकायचं आहे मैत्रिणींनो. ठीक आहे. आता बघा इथे मी हे कटिंग करून घेत आहे आणि जो शोल्डरचा उतार आहे ना तो पण मी इथे देऊन घेणार आहे. आता काय करणार आहे मी, इथून इथे हलकासा कट मारायचा आहे. इथे हलकासा कट मारला, त्यानंतर इथे कट मारणार आहे आणि त्याच्यानंतर इथे कट माराय मारायचा आहे. हे कशासाठी, तर आपल्याला हा जो एक्स्ट्रा भाग आहे ना हा फक्त पुढच्याच साईडला घ्यायचा आहे, मागच्या साईडला नाही घ्यायचा आहे. तर त्याच्यामुळे मागची साईडचा जो भाग आहे ना तो मी कट करणार आहे, कारण मी इथे डबल फोल्ड पेपर घेतला होता आणि मागचा आणि पुढचा दोन्ही पण पार्ट इथे निघालेले आहे. तर आपल्याला इथे कट करून घ्यायचे आहे, त्याच्यासाठी मी इथे मार्किंग करून घेतली ना तिथे लाईन आखून घेते. ही अशी मी लाईन आखून घेतली इथे पण आणि ही इथे पण मी लाईन आखून घेत आहे. ही अशी मी इथे लाईन आखून घेतली. ठीक आहे. आता काय करायचं आहे, याला कट मारायचे आहे इथून आणि हे इथून हे असे. हे झालं आपलं प्रिन्सेस कटचं पॅटर्नचा. हा आपला मागचा पार्ट आहे, हा आहे पुढचा पार्ट. आता तो पण मी कट करून घेते. हा पुढचा जो पार्ट आहे ना अगोदर त्याचा मच्छ कट करायचा आहे. हा असा मी मच्छ कट केला. त्याच्यानंतर मच्छ म्हणजे हा जो आतला जो मुंडा होता ना तो कट करणार आहे, तो कट केला आहे मी. त्याच्यानंतर हा भाग कट केला आणि आता हा जो भाग आहे हा आपण कट करणार आहोत. हा कट करणार आहेत म्हणून इकडे मी एक्स्ट्रा घेतलेले आहे.
हे झालं आपलं, हे बघा हे इथून, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपली स्लीव्ज कशी काढायची आहे, तर पाच इंचाची आपली बाही आहे, बाहीचं पॅटर्न आहे. काल जो आपण छत्तीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं जे पॅटर्न आहे ते काढलेलं होतं ना, तर त्याच्यामध्ये पाच इंचाची बाही कशी काढायची आहे ते मी शिकवलेलं आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळे इथे हे बाहीचं मी पॅटर्न नाही काढत आहे, फक्त हे जे प्रिन्सेस कट आहे याचंच आपण पॅटर्न काढलेलं आहे. आणि हे जे प्रिन्सेस कट आहे ना, हे आहे आपलं अडतीस इंच साईजचं, ठीक आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला अडतीस इंच साईजचं प्रिन्सेस कटचं जे पेपर पॅटर्न आहे ते काढायचं असतं. अगदी डिटेलमध्ये मी सगळ्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, फक्त तीन मिनिटं लागतात पेपर पॅटर्न काढायला. ज्या काही गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत ते मला तुमच्यासोबत सांगताना थोडासा वेळ गेला आहे शिकवताना, परंतु जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर तुम्ही खरोखर फक्त तीन मिनिटांमध्ये पेपर पॅटर्न काढू शकताय. ओके मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करायचे, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे ह्या व्हिडिओचं बेनिफिट सगळ्यांना होणार आहे. आणि अगदी सोप्यात सोपी पद्धत आपली आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला ही पद्धतीची व्यवस्थित अशी प्रॅक्टिस करायची आहे. तुमचं जे ब्लाऊज आहे ते कधीही बिघडणार नाही आहे, याची शंभर टक्के गॅरंटी आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, जर तुम्हाला आमचे ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आमचं ॲप आहे गुगल प्ले स्टोअरवरती, त्याची लिंक मी शेअर केली आहे बघा डिस्क्रिप्शनमध्ये, त्या लिंकवरती क्लिक करायचं आहे आणि ॲप जे आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे. या ॲपमध्ये तुम्हाला भरपूर सारे असे आपले कोर्सेस जे आहे ते मिळून जाणार आहे. ओके, तर चला मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या एका अशाच नवीन आणि युजफुल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.